त्यामुळं मी बोंडेंना विनंती करेन, अनिल बोंडे डॉक्टर ज्यांनी एम डी पास केलेलं आहे, तुम्ही इंग्रजी शिकला पण साध्या शब्दांचे अर्थ तुम्हाला कळत नाही आणि म्हणून तुमची जी कोणी नात असेल, आणखी कोणी नातेवाईक असेल, त्यांना शिकवणारी एखादी कॉन्व्हेंटमधली शिक्षिका असेल तर तिला बोलावून घ्या आणि या शब्दाचा नेमका अर्थ समजून घ्या. या पद्धतीची मांडणी राहुल गांधींनी केलेली असताना साधं इंग्रजी या लोकांना कळत नाही आणि म्हणून या पद्धतीचं ते आंदोलन करतात. त्यामुळे त्यांनी मी पुन्हा एकदा विनंती करेन देवेंद्र फडणवीसांना की त्यांची मुलगी कॉन्व्हेंटमध्ये शिकते आहे, छानपैकी तिच्या बाईंना बोलावून घ्यायचं, फेअरप्लेस या शब्दाचा अर्थ कळून घ्यायचा आणि स्वतःचं मांडणं सुधारायचं. आणि त्यांना कळत असून जर ते बोलत असतील तर हा खोटारडेपणाचा कळस आहे. राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये आम्ही रिझर्वेशन बंद करू असं म्हटलं, या पद्धतीची आवई संपूर्ण देशभरामध्ये उठवण्यात आली. हा मुद्दा माझ्यासाठी महत्त्वाचा असल्यामुळं, म्हणजे मी ज्या पद्धतीची मांडणी करतो मनुस्मृती वर्सेस हिंदू राष्ट्र, त्यामध्ये महत्त्वाचा असल्यामुळं मी घेतो आहे. यामध्ये अनेक नेत्यांनी दावे केले, त्यापैकी महत्त्वाचे नाव घेतो मी. गायकवाडांचं नाव पण घ्यायची माझी इच्छा नाही आहे, ज्यांनी सांगितलं की जीभ छाटून टाका राहुल गांधींची. पण बावनकुळे बी जे पीचे अध्यक्ष आहे. मी मुद्दाम त्यांचं एज्युकेशन पाहिलं. विकिपीडियामध्ये असं म्हटलेलं आहे की ते सायन्सचे ग्रॅज्युएट होत असताना त्यांनी पार्ट वन केलेला. मी आधी समजूत करून घेतो त्यांचं वय लक्षात घेताना की त्यांनी B S C part one केलेलं असावं. B S C part one महाराष्ट्रामध्ये आधी इंग्रजीमध्ये शिकावं लागायचं, त्यामुळे किमान इंग्रजी त्यांना येत असावं, पण त्यांच्याकडनं अपेक्षा करता येत नाही. दुसरे आमचे जुने एक मित्र आहेत डॉक्टर अनिल बोंडे अमरावतीचे, ते असं म्हणाले की राहुल गांधीची जीभ जाळली पाहिजे. बरं, राहुल गांधींबद्दल बोलता बोलता ते आम्हा दोघांवरही घसरले. ज्ञानेश महाराव आणि Shyam Manav यांची पण जीभ जाळली पाहिजे. रेफरन्स होता राहुल गांधींनी रिझर्वेशन बंद करण्याचं आश्वासन दिलं किंवा आम्ही बंद करू असं म्हटलं. म्हणून मी अनिल बोंडेंची डिग्री नेमकी काय आहे याची तपासणी केली. ते एम डी आहेत मला माहीत होतं आणि तरीही मी माझ्या सगळ्या अमरावतीच्या डॉक्टर मित्रांना फोन लावले आणि त्यांना विचारलं, म्हटलं हे एम डी कोणत्या आयुर्वेदामध्ये झालेले आहेत की इकडे ॲलोपॅथीमध्ये झालेले आहेत? सगळे हसून मला सांगत होते, हो sir, M B B S नंतर यांनी एम डी केलेलं आहे, तुम्हाला माहीत आहे ना. आणि आपल्या इथे एम बी बी एसचं शिक्षण आणि एम डीचं शिक्षण हे प्रामुख्यानं इंग्रजीतनं होतं, म्हणजे यांना किमान इंग्रजी कळायला पाहिजे अशी अपेक्षा आहे, जर ह्या डिग्र्या खऱ्या असतील तर. कारण यांच्या नेत्यांच्याच डिग्र्या खऱ्या नसल्यामुळे यांच्याही डिग्र्यांबद्दल डाऊट घ्यायला जागा. त्यानंतर ज्यांच्या ज्ञानाबद्दल आणि विद्वत्तेबद्दल मला अभिमान आहे होता, असे आपले देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांनी हेच म्हटलेलं आहे की राहुल गांधींनी रिझर्वेशन बंद करतो असं जाहीर केलेलं आहे.
मग मी मुद्दाम शोध घेतला, कारण ते लॉ ग्रॅज्युएट आहे, मला उत्तम माहीत होतं. दोन हजार पाचपासनं कायद्याबद्दल त्यांच्यासोबत मी चर्चाच करत आलेलो आहे. कायद्याचं त्यांना अतिशय उत्तम ज्ञान आहे, इंग्रजी शब्दांतले बारकावे त्यांना अतिशय उत्तम कळतात हे मला माहीत होतं. त्यांना केवळ कायद्यामधली डिग्री नाही आहे, तर त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन मॅनेजमेंटमधलं केलेलं आहे आणि जर्मनीमधनं आणखी एक डिप्लोमा घेतलेला आहे. जो माणूस जर्मनीमधला डिप्लोमा घेतो त्याचं इंग्रजी तर उत्तम असलं पाहिजे. राहुल गांधी काय म्हणाले, हे सर्व दूर आहे, उपलब्ध आहे. आजच्या काळात कोणीच खोटं बोलू शकत नाही. जे बोललेलं असतं ते ऑलरेडी सगळ्या ठिकाणी उपलब्ध असतं. त्यांच्या म्हणण्यातनं उपलब्ध आहे, रेकॉर्डिंग उपलब्ध आहे, प्रिंटमध्ये उपलब्ध आहे. त्यांना जॉर्जटाऊन येथे एका विद्यार्थ्याने प्रश्न विचारला की भारतातलं रिझर्वेशन्स केव्हा थांबणार? त्यावर उत्तर देताना राहुल गांधी असं म्हणाले, we should think of scrapping reservations, we should think of scrapping reservations only when India becomes a fair place. ज्यावेळेस इंडिया फेअर प्लेस बनेल त्यावेळेस हे रिझर्वेशन्स आपल्याला थांबवता येतील, काढून टाकता येतील. And India is not a fair place now. आणि सध्या इंडिया हा फेअर प्लेस नाही आहे. शरद पाटील इंग्रजी साहित्यामधले एम ए आहे, मी इंग्रजी साहित्यामधला एम ए आहे. फेअर प्लेस हा शब्द अपवादात्मक वापरला जातो, रुटीनमध्ये वापरला जात नाही. स्वतः राहुल गांधींचं इंग्रजी अतिशय उत्तम असल्यामुळं त्यांनी हा शब्द वापरला, त्यामुळं कदाचित या लोकांना कळलं नसावं असं मला वाटतं. त्यामुळं मी बोंडेंना विनंती करेन, अनिल बोंडे डॉक्टर ज्यांनी एम डी पास केलेलं आहे, तुम्ही इंग्रजी शिकला पण साध्या शब्दांचे अर्थ तुम्हाला कळत नाही, आणि म्हणून तुमची जी कोणी नात असेल, आणखी कोणी नातेवाईक असेल, त्यांना शिकवणारी एखादी कॉन्व्हेंटमधली शिक्षिका असेल तर तिला बोलावून घ्या आणि या शब्दाचा नेमका अर्थ समजून घ्या. देवेंद्र फडणवीसांना याचा अर्थ का नाही कळला? याचा अर्थ यासाठी नाही कळला की ते इंदिरा गांधी कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये शिकत होते. इमर्जन्सीमध्ये त्यांचे वडील माझ्यासारखे जेलमध्ये गेले. त्यावेळेस त्यांनी ते कॉन्व्हेंट हायस्कूल सोडलं आणि गुरुकुलामध्ये शिकायला गेले, म्हणून बहुधा त्यांचं इंग्रजी कच्चं राहिलं असावं. आज जर तुम्ही डिक्शनरी ओपन केली किंवा गुगलवर सर्च केला तर फेअर प्लेसचा अर्थ तुम्हाला दिसतो वेबस्टर म्हणजे डिक्शनरीमध्ये सुद्धा आणि कॉलिन्समध्ये सुद्धा, फ्री फ्रॉम डिस्क्रिमिनेशन, भेदभाव व्यतिरिक्त वातावरण असणे, याला आपण समान संधी असं म्हणतो. म्हणजे राहुल गांधींनी काय म्हटलेलं आहे की जेव्हा भारतामध्ये सगळ्यांना समान संधी उपलब्ध असेल, भेदाभेदांपासनं सगळं मुक्त असेल, फ्री फ्रॉम डिस्क्रिमिनेशन असेल, त्यावेळेस आम्हाला रिझर्वेशन थांबवता येतील. आज मात्र तशी परिस्थिती भारतामध्ये नाही, त्यामुळे आम्हाला रिझर्वेशन्स थांबवता येत नाहीत. या पद्धतीची मांडणी राहुल गांधींनी केलेली असताना साधं इंग्रजी या लोकांना कळत नाही आणि म्हणून या पद्धतीचं ते आंदोलन करतात. त्यामुळे त्यांनी मी पुन्हा एकदा विनंती करेन देवेंद्र फडणवीसांना की त्यांची मुलगी कॉन्व्हेंटमध्ये शिकते आहे, छानपैकी तिच्या बाईंना बोलावून घ्यायचं, फेअरप्लेस या शब्दाचा अर्थ कळून घ्यायचा आणि स्वतःचं मांडणं सुधारायचं. आणि त्यांना कळत असून जर ते बोलत असतील तर हा खोटारडेपणाचा कळस आहे. आजच्या काळामध्ये जिथे सगळ्या गोष्टी प्रिंटमध्ये उपलब्ध असतात, रेकॉर्डिंगमध्ये उपलब्ध असतात, त्या ठिकाणी इतका उघड खोटारडेपणा आपण करू नये. या देशामध्ये जोपर्यंत बरोबरीचं समान संधीचं वातावरण तयार होत नाही तोपर्यंत रिझर्वेशनची गरज आहे असं स्वतः घटनाकारांनीच म्हणून ठेवलेलं आहे. त्याकरता ही रिझर्वेशनची सुरुवात झालेली आहे. मला वाटतं एवढं मी तुमच्या पुढ्यामध्ये मांडलं तेवढं पुरेसं आहे. मित्रांनो, आम्ही दणकून संपूर्ण महाराष्ट्रभर जनजागरण करतो आहोत. महाविकास आघाडीला निवडून आणण्यासाठी जाहीररित्या आवाहन करतो आहे. त्याच्या मागचं एकमात्र कारण आहे की घटनेमधली चारही मूल्य ते मानतायत असं त्यांचं आश्वासन आहे. उद्धव ठाकरेंबद्दल अनेकांच्या मनामध्ये शंका असल्यामुळं मी यावेळेस त्यांची भेट झाल्यानंतर हा प्रश्न त्यांना विचारला आणि त्यांचा तो सज्जनपणा होता की त्यांनी मला सज्जनपणे उत्तर दिलं, हकलून लावलं नाही. मी त्यांना म्हटलं, घटनेमध्ये जी चार मूल्य सांगितलेली आहे प्रस्तावनेमध्ये ती तुम्हाला मान्य आहेत ना आणि त्याकरता तुम्ही कटिबद्ध आहात ना? ते म्हणाले, अर्थात मी आहेच, तुमच्या मनात ही शंका का यावी? त्यामुळं पुन्हा जर या देशामध्ये ही राज्यघटना रिस्टोअर व्हायची असेल, लोकशाही मूल्य रुजायची असेल, लोकशाहीनुसार महाराष्ट्राचं सरकार चालायचं असेल तर हे सांप्रदायिक वातावरण निर्माण करणारं, अक्षरशः लोकशाही विकत घेणारं, माणसं विकत घेणारं, असंवैधानिक बनलेलं सरकारसुद्धा निर्माण करणारं, इल्लिगल सरकार निर्माण करणारं बी जे पी आणि युतीला महाराष्ट्रातनं हद्दपार केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी लोकशाही मानणाऱ्या आणि खऱ्या अर्थानं संविधान पुन्हा रुजवण्याची गरज भासणाऱ्या आणि आश्वासन देणाऱ्या महाविकास आघाडीला निवडून आणलं पाहिजे असं जाहीर आव्हान आम्ही सगळे सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते करतो आहोत.